स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. अशोक दादा, स्वागत आहे तुमच्या मध्ये, खूप खूप मनापासून स्वागत आहे. नमस्कार. आणि आपले कपिल दादा आलेले आहेत. कपिल दादा, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. लाईक डन कपिल दादा. सीमाताई नमस्कार, शुभ सकाळ. नमस्कार दादा, शुभ सकाळ. आणि झाला का कपिल दादा चहा नाश्ता तुमचा? शारदीय नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणतायत कपिल दादा. दादा, तुम्हाला पण नवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चहा नाश्ता झाला का ताई? हो दादा, माझा झाला चहा नाश्ता. तुमचा झाला का दादा? आज नाश्ता काय होता, केला होता? आज उप उपमा बनवला होता दादा आमच्याकडे. आणि आपले कैलास दादा आलेले आहेत. चार नंबर लाईक केला आहे. कपिल दादा नमस्कार म्हणतायत कैलास दादा. सीमाताई नमस्कार. नमस्कार कैलास दादा, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. आणि कैलास भाऊ नमस्कार म्हणतायत आपले कपिल दादा. जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली, राम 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 म्हणतायत. राधे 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 म्हणतायत कैलास दादा. मी कॉफी व मी कॉफी व नाश्ता करत आहे, डोसा. हो का? ओके ओके दादा. हा, तर आम्ही आता शेतामध्ये आलेलो आहोत इकडं. आज पेरणी कराय. जय हरी मा जय हरी माऊली, जय हरी माऊली. खूप खूप धन्यवाद. उडीद होती शेतामध्ये, उडीद काढली, आता खात आहे. ओके ओके दादा, करा नाश्ता करा कपिल दादा. आणि आमच्या कपिल दादांचं आगमन खूप दिवसांनी झालेलं आहे आपल्या लाईव्हला. दादा, तुमची लाईव्ह कधी असते कपिल दादा? तुमची लाईव्ह बरेच दिवस झाले मला दिसली नाही. आणि आपले कैलास दादा म्हणतात बाय बाय. कैलास दादा ड्युटीवर आहेत का?
बोला सर्वांनी कमेंट करा, बोला. आणि आपले अक्ष अक्षयदादा आलेले आहेत. सीमाताई साहेब, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अक्षय दादा, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. आणि अक्षय दादा, झाला का तुमचा चहा नाश्ता? सध्या लाईव्ह बंद आहे, ऑफिस काम खूप वाढले आहे. दिवाळीनंतर कंटिन्यू. हो का दादा? बरं बरं, तेच म्हणलं मी दिसलं नाही तुमची लाईव्ह आता बरेच दिवस झालं. आकाश दादा म्हणतायत कुठे आहे ताईसाहेब? आम्ही शेतात आलो आहे दादा, शेतात आहे. हे बघा, इकडे शेतात आलेलो. आणि आकाश दादा नमस्कार म्हणतायत. कपिल दादा, कपिल दादा साहेब रामकृष्ण हरी आकाश दादा म्हणतायत. सादिल खान स्वागत आहे. हे बघा मका किती भारी आलेले. अक्षय दादा, कपिल दादा कसे आहात?
बोला सर्वांनी कमेंट करा, बोला. पाच नंबर लाईक डन. सीमाताई जय शिवराय. जय शिवराय दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. खूप खूप मनापासून स्वागत आहे दादा. झाला का दादा चहा नाश्ता? उपवास असेल बहुतेक तुमचा. चहा झाला का? शुभ सकाळ दादा, चहा झाला का? तर बघा आज ज्वारीची पेरणी करायची आहे, तर आम्ही शेतात आलेलो आहोत इकडं. ते थोडस बुसकट पडलेलं होतं ना उडदाचं. चहा नाश्ता झालाय हो का? ओके. उडदाचं बुसकट पूर्ण रानात असं पडलेलं होतं, ते एका ठिकाणी आता गोळा करायचं. हो का? हो. उडीद बघा कशी पेरल्यासारखी उगवली, एकदम पेरल्यासारखी. खूप शेंगा पडल्या होत्या ना, तर एकदम उडीद पेरल्यासारखी उगवली परत जशाच तसं.
गोळा नाही करायचे, पसरायचे, पण ते काय होतं, जनावर खातात ना दादा. बकऱ्या आणि गाय वगैरे खाते, म्हणून गोळा करून ठेवायचं आता. थोडस उन्हाळा पडला की खातात मग ते. मग गोळा करायला चालू. हा, आता थोडस उन्हाळा पडला ना मग सगळं खातात ते. गाय पण आणि बकऱ्या पण खातात. ऊन लय कडक पडले आज आमच्याकडे. दादा, मी लाईव्ह बंद करून चालू करते परत.